नमस्ते दर्शक हो, चला भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला. आज आपण भारताचं सौंदर्य आणि वैभव बघणार आहोत टाहाकरी नावाच्या एका छोट्याशा गावामधल्या जगदंबा मातेच्या मंदिराच्या स्वरूपामध्ये. आपल्या मागच्या चलचित्रामध्ये म्हणजेच ह्या मंदिराच्या पहिल्या भागामध्ये आपण प्रवेश मंडप बघितला होता, सभामंडप बघितला होता, त्यानंतर अंतराळ बघितलं होतं. अंतराळातलं गर्भगृहाचं प्रवेशद्वार आपण व्यवस्थित बघितलेलं होतं आणि गर्भगृहापर्यंत आपण पोचलेलो होतो. आता ह्याच मंदिराच्या ह्या दुसऱ्या भागामध्ये आपल्याला पहिल्या गर्भगृहापासून मंदिर बघणे क्रमशः करायचं आहे. चला तर मग मंदिरामध्ये जाऊन पहिले गर्भगृह बघण्यापासून मंदिर बघण्याला आरंभ करूयात. चला, आता आपण मुख्य जगदंबा मातेच्या गर्भगृहामध्ये प्रवेश केलेला आहे. समोर एक कट्टा बनवलेला आहे किंवा चौथरा बनवलेला आहे आणि त्याच्या मागे आपल्याला मुख्य जगदंबा मातेचं सुंदर दर्शन घडतं. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्व अर्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. उदयोस्तु जगदंब, उदयोस्तु जगदंब, उदयोस्तु जगदंब. आता या मुख्य जगदंबा मातेच्या मंदिराच्या मूर्तीच्या मागच्या बाजूला जर आपण बघितलं, ही तांदळा स्वरूपातील मूर्ती आहे. या ठिकाणी एक देवीचं स्थान आहे किंवा तांदळा स्वरूपातील मूर्ती असलेलं आपल्याला या ठिकाणी सुंदर दर्शन घडतं. ही प्राचीन तांदळा मूर्ती आहे आणि त्याच्या मागच्या बाजूला जर आपण बघितलं तर आपल्याला महिषासूर मर्दिनीचं सुंदर लाकडामध्ये केलेलं शिल्प बघायला मिळतं. हे लाकडी शिल्प आहे, त्याला आता रंग दिलेला आहे, पण हे सुंदर शिल्प आपल्याला लाकडी या गर्भगृहामध्ये बघायला मिळतं. असं लाकडी शिल्प महिषासूर मर्दिनीचं मी तरी माझ्या जीवनामध्ये पहिल्यांदाच बघत आहे. त्यानंतर ह्या बाजूला हे जे दिसतंय आपल्याला, ही संपूर्ण जगदंबा मातेला केलेली लाकडी महिरप आहे. ही नंतरच्या कालावधीमध्ये कदाचित केलेली असावी, पण लाकडी महिरप सुंदर या जगदंबा मातेला केलेली आहे. हे सुंदर दर्शन आपल्याला या ठिकाणी मुख्य गर्भगृह, हे त्रिदल पद्धतीचं जे मंदिर आहे त्यातलं मधलं मुख्य गर्भगृह आता आपण बघत आहोत. या गर्भगृहाचं जर आपण वरचं छत छत बघितलं तर हे छत सुद्धा आपल्याला आश्चर्यचकित करून सोडणारं छत आहे. अतिशय सुंदर कमळ मध्यभागी केलेलं आहे आणि खालच्या सगळ्या स्तरांमध्ये, मोठमोठ्या होत जाणाऱ्या स्तरांमध्ये आपल्याला सुंदर नक्षीकाम या ठिकाणी केलेलं दिसतं. पुन्हा पुन्हा माझ्या तोंडामध्ये तेच शब्द येतात की हे सुंदर नक्षीकाम आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी तयार करून ठेवलेलं आहे आणि लाखो करोडो रुपये खर्च करून आपल्या पूर्वजांनी हे वैभव आपल्यासाठी भारताचं निर्माण करून ठेवलेलं आहे आणि हे वैभव आपण बघायला यायला पाहिजे. आणि ज्या ज्या मंदिरांमध्ये आपण जाऊ त्या त्या मंदिरामध्ये आपण हे बारकाईने बघितलं पाहिजे, उत्सुकतेने बघितलं पाहिजे, तर आपल्याला हे मंदिर, कुठलंही मंदिर बघायला जास्त आनंद मिळतो. आता मी तुम्हाला गर्भगृहामधला एक स्तंभ दाखवतो आहे.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता कीर्तिमुख दोन कोरलेली आहेत. त्याच्या खाली एक वाद्य वाजवणारी स्त्री किंवा महिला नाही पुरुष आपल्याला शिल्प दिसतं, वाद्य वाजवणारे शिल्प, त्याच्या खाली केलेलं नक्षीकाम आपल्याला दिसतं. या गर्भगृहामध्ये सुद्धा अनेक स्तंभ आहेत आणि अनेक स्तंभांवरती प्रत्येक स्तंभावरती काही ना काहीतरी नक्षीकाम केलेलं आहे. वरती नागदेवता आपल्याला दिसते आहे, दिव्यामुळे कदाचित तुम्हाला दिसत नसेल पण तिथे नागदेवता आहे आणि प्रत्येक स्तंभावरती काही ना काहीतरी शिल्पकाम आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. या मधल्या भागामध्ये प्रत्येक स्तंभावरती वेगवेगळी शिल्प केलेली आहेत. आता गर्भगृहातला उजव्या बाजूचा स्तंभ आपण बघत आहोत. इथे नृत्य करणारी एक नर्तिका दाखवलेली आहे आणि त्याच्यावरती दोन कीर्तिमुख आहेत. या बाजूला कोपऱ्यातला जर स्तंभ बघितला तिथे सुद्धा दोन कीर्तिमुख आपल्याला दिसतात आणि खाली टू डी टाईपचं सुंदर नक्षीकाम या ठिकाणी केलेलं आहे. खाली सुंदर फुलं कोरलेली आहेत. आता जो आपण स्तंभ बघितला त्याच्या उजव्या हाताचा जो स्तंभ आहे त्याच्यावर सुंदर नक्षीकाम केलेलं आहे, मधल्या भागामधली कीर्तिमुख आणि त्याच्या खाली एक आपल्याला शिल्प दिसतं. त्या शिल्पामध्ये डमरू वाजवताना एक सुंदर शिल्प या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. हे सगळं गर्भगृहातलं शिल्पकाम मी तुम्हाला दाखवतो आहे आणि त्रिदल त्रिदलामधल्या मधलं गर्भगृह आपण बघत आहोत. तसेच स्तंभ या मागच्या बाजूच्या कोपऱ्यामध्ये सुद्धा आहेत. इथे सुद्धा एक शिल्प आपल्याला केलेलं दिसतंय. या डाव्या बाजूच्या कोपऱ्यातलं स्तंभ मी तुम्हाला दाखवतो आहे. इथे नृत्य करणारी एक स्त्री हात वर केलेली आपल्याला बघायला मिळते. वरती कीर्तिमुख आहेत आणि नक्षीकाम आहे. हा डाव्या बाजूच्या कोपऱ्यातला स्तंभ, इथे सुंदर नक्षीकाम केलेलं आपल्याला दिसतं, जे जरा वेगळ्या प्रकारचं आहे. आता आम्ही मुख्य देवीच्या उजव्या बाजूच्या कोपऱ्यात आलेलो आहोत. इथे सुद्धा एक अतिशय सुंदर शिल्प आपल्याला बघायला मिळतं. महिलेचं शिल्प आहे आणि तिच्याबरोबर एक बालक असलेला आपल्याला इथे बघायला मिळतो. त्याच्यावरती असलेले कीर्तिमुख आणि वरचं नक्षीकाम. उजव्या बाजूचा कोपऱ्यातला खांब किंवा स्तंभ ज्याच्यावरती दोन कीर्तिमुख आहेत. इथे देवीचे पोशाख ठेवलेले आहेत. त्याच्या उजव्या बाजूचा जर स्तंभ बघितला तर इथे आपल्याला दर्पण सुंदरी बघायला मिळते. ह्या प्रकारच्या शिल्पाला नीट बघून घ्या. अशा दर्पण सुंदरी आपल्याला मंदिराच्या बाहेरच्या बाजूनी मोठ्या आकारात बघायला मिळणार आहेत. ह्या दर्पण सुंदरी फार कमी वेळेला आपल्याला बघायला मिळतं. तिच्या हातात इथे जे दिसतंय हे दर्पण आहे. दर्पण म्हणजे ज्याला उर्दूमध्ये आईना म्हणतात आणि मराठीमध्ये आरसा म्हणतात, ते दर्पण संस्कृतमध्ये त्याला दर्पण म्हणतात. आणि हे दर्पणात बघणारी आणि भांग पाडणारी स्त्री आहे म्हणून हिला दर्पण सुंदरी असं नाव असतं. ही दर्पण सुंदरीचं सुंदर शिल्प आपल्याला इथे बघायला मिळतं. मंदिराच्या बाहेरच्या बाजूने आपल्याला आळस देणारी स्त्री, पत्र लिहिणारी स्त्री अशी अनेक प्रकारची शिल्प बघायला मिळणार आहेत. ते आपण बाहेर गेल्यानंतर बघूया. आता आपण मुख्य जगदंबा मातेचं गर्भगृह ह्या बाजूला बघितलेलं होतं. आता मी पहिल्यांदा डाव्या हाताला, हे त्रिदल पद्धतीचं मंदिर आहे, डाव्या हाताचं दल मी किंवा गर्भगृह तुम्हाला दाखवतो आहे. इथे लक्ष्मी मातेचं मंदिर आहे किंवा लक्ष्मी मातेचं गर्भगृह या ठिकाणी आहे. हे बाहेरची बाजू इथली आपण आधीच बघितलेली आहे. आता इथल्या लक्ष्मी मातेच्या अंतराळामध्ये आपण प्रवेश करत आहोत. लक्ष्मी मातेच्या अंतराळामध्ये सुद्धा द्वारशाखा केलेल्या आहेत आणि सुंदर नक्षीकाम इथे सुद्धा आहे. आता मी तुम्हाला हे विशद करून सांगत नाही, फक्त तुम्हाला दाखवतो स्क्रीनवर किती सुंदर नक्षीकाम इथे आहे, कारण अजून आपल्याला मंदिर बाहेरून बघायचं बाकी आहे. तुम्ही इथे बघू शकता अत्यंत सुंदर चौरी घेतलेले किंवा प्रतिहारी सुद्धा इथे आहे. चौरी घेतलेले द्वारपाल, अतिशय सुंदर नक्षीकाम त्यांच्यावरती आहे. या इथल्या द्वारशाखा आहेत आणि द्वारशाखेच्या वरती असलेलं हे छत, द्वारशाखेचं छत आणि वरती असलेली तीन मंदिरं आणि मध्ये वाद्य वाजवताना दाखवलेल्या काही शिल्प आपल्याला इथे दिसतात. ही मधली जी दोन आहेत ती वाद्य वाजवणारी शिल्प आहेत, वरती नक्षीकाम आहे. आणि या गर्भगृहाचं जे छत आहे अत्यंत सुंदर थ्री डी टाईपचं शिल्प दगडामध्ये काही हजार वर्षांपूर्वी आपल्याकडे कोरण्यात आलेलं होतं. म्हणजे आपला भारत देश किती समृद्ध होता आणि किती समृद्ध आहे याची कल्पना आपल्याला ह्या शिल्पांकडे बघितल्यानंतर येते. आता आपण मुख्य गर्भगृहामध्ये प्रवेश करूयात. गर्भगृहामध्ये लक्ष्मी मातेचं दर्शन आपल्याला होतं. तत्पूर्वी आतमध्ये जाण्यापूर्वी इथे हा गर्भगृहाचा उंबरठा आहे ज्याच्यावरती एक फूल कोरलेलं आहे आणि गर्भगृहामध्ये सुंदर लक्ष्मी मातेचं आपल्याला दर्शन होतं. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी नमः. ओम महालक्ष्मी नमः. ओम महालक्ष्मी नमः. मागच्या बाजूला महिरप असल्यासारखं सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. ही मुख्य मूर्ती, तिच्या हातामध्ये असलेली ढाल आपल्याला इथे दिसते. एका हातामध्ये गदा आहे, आपल्या डाव्या हाताला असलेली ही गदा दिसते, त्या हातामध्ये असलेली ढाल स्पष्ट दिसते, हातामध्ये असलेला लाडू दिसतोय, या हातामध्ये असलेला नारळ किंवा मोदक काहीतरी आहे ते आपल्याला व्यवस्थित दिसतं. तिच्या कमरेचे दागिने आता थोडेसे जीर्ण झालेले आहेत, पण कमरेला सुद्धा सुंदर अलंकार आहेत. आणि खालच्या बाजूला जर आपण बघितलं तर खाली तिचे सेव सेविका आपल्याला दिसतात, म्हणजे चौऱ्या घेऊन देवीला वारा घालणाऱ्या दोन सेविका इथे आहेत आणि त्याच्या बाहेरच्या बाजूला दोन सेविका आपल्याला या ठिकाणी दिसतात. आणि तीर्थ जाण्यासाठी खाली इथे वाट केलेली आहे. आता ह्या महालक्ष्मीच्या मूर्तीच्या उजव्या हातालाच आपल्याला एक शिल्प सुंदर बघायला मिळतं. अतिशय सुंदर शिल्प हे आहे, उमा महेश्वराचं शिल्प या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. म्हणजे शिव आणि पार्वती यांचं एकत्र शिल्प या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. तुम्ही ते व्यवस्थित ओळखू शकता. शंकराच्या उजव्या हातामध्ये त्रिशूळ आपल्याला आपल्याला स्पष्ट दिसतो आहे. मांडीवर बसलेली पार्वती माता आहे आणि खाली नागदेवता आहे आणि सुंदर उमा महेश्वराचं शिल्प या गर्भगृहामध्ये आपल्याला बघायला मिळतं. आता आपण त्रिदलामधलं दुसरं गर्भगृह आता बघितलं. आता आपण तिसरं गर्भगृह, त्रिदलामधलं तिसरं गर्भगृह बघायला जाऊयात, जे ह्याच्याबरोबर समोर आहे. म्हणजे आता मी आपण ज्या गर्भगृहामध्ये आहोत लक्ष्मीच्या, त्याच्याबरोबर समोर कालभैरवाचं गर्भगृह आहे, ते आता आपण आतमध्ये जाऊन बघूयात. आता आपण भैरवनाथाच्या गर्भगृहाकडे जात आहोत. आपण जे किकलीचं भैरवनाथ मंदिर बघितलं होतं तिथे सुद्धा असंच सुंदर त्रिदल पद्धतीचं मंदिर आपण बघितलेलं होतं. जर आपण अजून ते मंदिर बघितलं नसेल तर आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जा, तिथे महादेव मंदिर नावाची प्लेलिस्ट आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला ते भैरवनाथाचं मंदिर मिळेल.
त्या भैरवनाथाच्या मंदिरामध्ये सुद्धा सुंदर नक्षीकाम आहे, ते अवश्य बघा ही तुम्हाला विनंती आहे. इथे तुम्ही बघू शकता द्वारशाखा आणि द्वारपाल आहेत. डाव्या बाजूला तीन द्वारपाल आहेत, म्हणजे मधला एक विष्णू आहे आणि दोन बाजूला दोन चौऱ्या घेऊन देव देवाची सेवा करणाऱ्या दोन द्वारपालिका आहेत. या बाजूलाही तशाच दोन द्वारपालिका आणि एक द्वारपाल आपल्याला दिसतो. वरच्या द्वारशाखा मधलं नक्षीकाम तुम्ही बघून घ्या. आता मी विशद करण्यामध्ये जास्त वेळ घालवत नाही, तुम्ही फक्त बघत राहा. वरच्या बाजूला असलेली शिल्प तुम्ही बघू शकता. मध्यभागी गणपतीचं शिल्प आहे, दोन बाजूला दोन देवता आहेत आणि मध्ये नृत्य करणारे किंवा वाद्य वाजवणारी शिल्प आहेत. कदाचित हे नृत्य करणार नसावं, ढाल हातामध्ये घेतलेली दिसते, असं एक काहीतरी शिल्प वरती दोन आहेत. आता आपण मुख्य भैरवनाथाचं दर्शन घेऊयात गर्भगृहामध्ये जाऊन. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ओम भैरवनाथाय नमः. सुंदर अशी भैरवनाथाची मूर्ती. मागच्या बाजूला मैरपीसारखं नक्षीकाम केलेलं आहे. एका हातामध्ये डमरू घेतलेला आहे, एका हातामध्ये नरमुंड आहे. तुम्ही इथे बघू शकता कवटी हातामध्ये घेतलेली आपल्याला इथे दिसते. कवटी एका हातात, एका हातामध्ये डमरू आहे आणि खाली शस्त्र घेतलेलं आहे. सुंदर अशी मूर्ती आपल्याला भैरवनाथाची या ठिकाणी बघायला मिळते. खाली तिचे भैरवनाथाचे सेवक आपल्याला दोन्ही बाजूला बघायला मिळतात. या बाजूला एक नृत्य करणाऱ्या स्त्रीसारखं काहीतरी शिल्प आहे आणि या बाजूला दोन हात जोडलेल्या महिला आपल्याला दिसत आहेत. अशी सुंदर भैरवनाथाच्या मूर्तीचं दर्शन आपल्याला या भैरवनाथाच्या गर्भगृहामध्ये होतं. पुन्हा एकदा आठवण करतो, त्रिदल पद्धतीचं जे मंदिर आहे त्यातल्या उजव्या बाजूचं गर्भगृह आता आपण बघत आहोत. या भैरवनाथाच्या मूर्तीच्या खालच्या बाजूला सुद्धा एक शिल्प केलेलं आपल्याला दिसतं. आता आपण मंदिर बाहेरनं बघायला सुरुवात करणार आहोत. चला बाहेर जाऊयात. आता मंदिर बाहेरून बघायला सुरुवात करण्यापूर्वी पुन्हा एकदा आपण मुख्य जगदंबा मातेच्या गर्भगृहापाशी आलेलो आहोत. इथे तुम्ही बघू शकता या स्तंभावरती एक शिलालेख कोरलेला आहे, जो पुसट झालेला आहे, अतिशय पुसट झालेला आहे, पण तुम्हाला थोडंसं जवळ जाऊन मी दाखवतो. इथे आपल्याला कोरलेलं काहीतरी आहे आपल्याला लक्षात येतं. या ठिकाणी कोरीव काम आहे, म्हणजे शिलालेख कोरलेला आहे. जसा स्तंभाच्या ह्या बाजूला एक शिलालेख आहे तसाच शिलालेख स्तंभाच्या ह्या बाजूने सुद्धा आपल्याला कोरलेला दिसतो. आता तुम्हाला कॅमेरामध्ये किती दिसतंय मला माहित नाही, पण आम्हाला पुसटशी अक्षरं या स्तंभावरती दिसतायत. वाचता येण्यासारखं नाहीये, जीर्ण झालेलं आहे, पण शिलालेख दोन या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. दर्शक हो, आता आपण प्रवेश मंडपाची बाहेरची बाजू बघत आहोत. पहिला वरचा पट्टा बघून घेऊ. या वरच्या पट्ट्यामध्ये अनेक सुरसुंदरी आपल्याला केलेल्या दिसतात. मगाशी मी उल्लेख केला होता त्याप्रमाणे आपल्याला इथे आळस देणाऱ्या स्त्रिया, वाद्य वाजवणाऱ्या स्त्रिया, नृत्य करणाऱ्या स्त्रिया, दर्पण सुंदरी बघायला मिळतात.
त्यानंतर पत्रलेखिका असलेली स्त्री, अशा अनेक मुद्रा स्त्रियांच्या या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. इथे तुम्ही बघू शकता मृदंग वाजवणारी स्त्री आपल्याला बघायला मिळते. इथे बासरी वाजवणारी एक स्त्री आपल्याला दिसते आहे. अशा अनेक मुद्रा स्त्रियांच्या किंवा महिलांच्या वरच्या पट्ट्यामध्ये आहेत. त्याच्या खालचा जर आपण पट्टा बघितला तर मधल्या पट्ट्यामध्ये असं सुंदर नक्षीकाम बाहेरच्या बाजूने केलेलं आहे. हे प्रवेश मंडपाची बाहेरची बाजू मी तुम्हाला दाखवत आहे आणि एकच बाजू फक्त मी दाखवतो, तिन्ही बाजू दाखवायला आपल्याला वेळ नाहीये. एक बाजू बघितली की तुम्हाला इथली कल्पना येईल. इथे ह्या ज्या खालच्या पट्ट्यामध्ये काही सुरसुंदरी केलेल्या आहेत, विविध नृत्य मुद्रा, दांडिया खेळताना आता इथे आईच्या वरच्या हातामध्ये जर बघितलं तर दांडियासारखं काहीतरी दिसतंय, म्हणजे बहुतेक दांडिया खेळणारी ही महिला असावी. काही दर्पण सुंदरी आहेत, पत्र लिहिणारी सुद्धा स्त्री एक या मंदिरामध्ये आहे असं आम्ही ऐकलेलं आहे. ती जर कुठे दिसली तर मी तुम्हाला आवर्जून दाखवेन. काही शस्त्रास्त्र घेतलेल्या महिला सुद्धा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. चौरी घेतलेल्या काही स्त्रिया आहेत, वाद्य वाजवताना काही महिला आपल्याला या ठिकाणी दिसतात आणि अशा अनेक सुरसुंदरी शेकडोनी या मंदिरावरती कोरलेल्या आपल्याला बघायला मिळतात. आता तुम्ही हे सुंदर शिल्प बघा जरा. हातामध्ये एका उजव्या बाजूला कावड हातामध्ये घेतलेली आहे आणि डाव्या बाजूला लाकडांचा एक गठ्ठा घेऊन ही स्त्री आपल्या घराकडे किंवा कुठेतरी निघालेली आहे. म्हणजे बहुतेक नदीवर जाऊन पाणी तिने भरून आणलेलं आहे आणि डाव्या हातात लाकडं घेतलेली आहेत. अशी विविध प्रकारची शिल्प आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. इथल्याच मधल्या पट्ट्यामध्ये आपल्याला काही हत्ती आणि काही व्याल शिल्प बघायला मिळतात. तुम्ही इथे बघू शकता मधल्या पट्ट्यामध्ये जिथे नक्षीकाम केलेलं आहे त्याच्यामध्ये मध्ये प्रत्येकाच्या मध्ये काही व्याल बनवलेले आहेत आणि काही हत्तींची शिल्प आहेत. आता हे व्याल जीर्ण झालेले आहेत थोडे. इथे बघा तुम्ही हत्ती क्लिअर कट आपल्याला ओळखू येतो आणि काही व्याल या पट्ट्यामध्ये आहेत. आणि जसे आता आपण ही बाजू बघितली, प्रवेश मंडपाची उजवी बाजू आपण आता बघत आहोत, अशीच डावी बाजू सुद्धा आहे. तुम्हाला फक्त लांबून मी पलीकडे जाऊन नंतर दाखवीन. आता आपण मंदिर बाहेरून पहिल्यांदा बघूयात. आता मंदिराच्या बाहेरच्या बाजूला हा दगडी चौथरा केलेला आहे, म्हणजे भूमी जी आहे ही मंदिराच्या आकारामध्ये केलेली आहे. इथे तुम्ही बघू शकता बाहेरच्या बाजूनी मंदिर असं दिसतं आणि सुंदर नक्षीकाम बाहेरच्या बाजूनी सुद्धा केलेलं आहे. अशा प्रकारचे स्तंभ बनवलेले आहेत आणि त्या स्तंभांच्या वरती शिखरं, जसे म्हणजे मागच्या काही चलचित्रांमध्ये आपण मंदिरं बघितलेली होती तसेच स्तंभ आणि स्तंभाच्या वरती असलेलं शिखर या ठिकाणी केलेलं आहे. मधल्या पट्ट्यामध्ये कीर्तिमुखांची अख्खी एक पट्टी आहे जी मंदिराच्या तिन्ही बाजूनी बाहेरच्या बाजूनी आपल्याला बघायला मिळते. ही मधली कीर्तिमुखाची पट्टी आहे. वरच्या बाजूला असलेलं सुंदर नक्षीकाम आणि त्याच्यावरती रंग दिलेलं शिखर आपल्याला बघायला मिळतं. डाव्या बाजूला आपण जे महालक्ष्मीचं मंदिर बघितलं होतं गर्भगृह, त्याचं आपण आता बाहेरची बाजू बघत आहोत. त्याचं तीर्थ बाहेर येण्यासाठी इथे पूर्वीच्या कालावधीमध्ये मकरमुख असावं, आता ते भग्न अवस्थेमध्ये आहे किंवा तुटलेलं आहे. हे महालक्ष्मीचं तीर्थ बाहेर येण्याची जागा आहे. इथे जर तुम्ही हा कॉर्नर बघितलात ना तर ह्या कॉर्नरला अत्यंत सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. मी तुम्हाला मागे एक विषय सांगितला होता, पुन्हा एकदा आठवण करून देतो. प्रत्येक ठिकाणी असेलच असं नाही, पण काही मंदिरांमध्ये आपल्याला असं दिसतं की ज्या देवतेचं ते मंदिर आहे त्या देवतेचं जे यंत्र असतं, म्हणजे थोडक्यात गणपतीचं मंदिर असेल तर गणेश यंत्र, शंकराचं मंदिर असेल तर शंकर महादेव यंत्र, त्या यंत्राचा आकार ह्या मंदिराला बाहेरच्या बाजूनी दिलेला असतो आणि तो मंदिराचा बाहेरचा जो चौथरा असतो तो त्या यंत्राच्या आकाराचा असतो, श्रीयंत्र असतं. अशा प्रकारचं नक्षीकाम आपल्याला इथे बघायला मिळतं. आता इथे यंत्राचा आकार आहे की नाही माहित नाही आम्हाला, पण सुंदर नक्षीकाम आपल्याला मंदिराच्या बाहेरच्या बाजूनी बघायला मिळतं. आता आपण महालक्ष्मीचं मंदिर बाहेरनं बघत आहोत. आता आपण मागे अजून मागे जाऊयात. मुख्य जे जगदंबा मातेचं मंदिराचं मागची बाजू आहे ना, ती अतिशय बघण्यासारखी आहे. आता इथे आपण जे माझ्या समोर इथे जे बघत आहात हे जगदंबा मातेचं अंतराळ आहे. या ठिकाणी अंतराळ आहे आणि ह्या बाजूला जगदंबा मातेचं गर्भगृह आहे. आता ह्याच्यावरती असलेली सुंदर शिल्प आपण थोडीशी जवळ जाऊन बघूयात. इथे एक छान शिल्प आपल्याला बघायला मिळणार आहेत. आता मी जे तुम्हाला विषय सांगितला यंत्राचा आकाराचा, नंतर आम्हाला आमच्या महेशनी माहिती दिली की हे देवीचं मंदिर आहे, त्यामुळे श्री यंत्राच्या आकाराचं बाहेरचं मंदिराचा बाहेरचा भाग आहे. आता आपण मुख्य जगदंबा मातेच्या मंदिराच्या बाहेरच्या बाजूनी ज्या सुरसुंदरी आहेत, ज्या अत्यंत बघण्यासारख्या आहेत, त्या बघण्यासाठी इथे आलेलो आहोत. आणि आता तुम्ही आश्चर्याने थक्क होणार आहात हे शिल्पकाम बघून. आश्चर्याने थक्क व्हायला तयार राहा दर्शक हो. आता तुम्हाला मी जे दाखवणार आहे ते तुम्ही बघून थक्क होणार आहात. आता ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता सुंदर अशी उभी गणपतीची मूर्ती आपल्याला ह्या ठिकाणी दर्शनासाठी मिळते. अत्यंत सुंदर गणपतीचं शिल्प या ठिकाणी आहे. त्याच्या उजव्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर एक सुरसुंदरी आहे. या सुरसुंदरी आणि गणपतीच्या मूर्तींचा जो आकार आहे साधारण चार ते पाच फुटाच्या या सुरसुंदरी आपल्याला बघायला मिळतात. या ठिकाणी एक गणपतीच्या उजव्या आणि डाव्या बाजूला दोन्ही बाजूला ह्या असलेल्या सुरसुंदरी. इथे जर तुम्ही बघितलं तर ह्या सुरसुंदरीच्या ह्या मधल्या सुरसुंदरीच्या हातामध्ये एक बालक आहे आणि त्या बालकाला ती कुरवाळती आहे, असं शिल्प सुरसुंदरीचं या ठिकाणी बघायला मिळतं. तिच्या शेजारी जर आपण बघितलं तर इथे आपल्याला दर्पण सुंदरी बघायला मिळते. तिने वरती केसात हात घातलेला आहे आणि डाव्या हातामध्ये तिने दर्पण घेतलेलं आहे. ही दर्पण सुंदरीचं शिल्प आहे. त्याच्या शेजारी एक सुरसुंदरी आपल्याला बघायला मिळते. ही सुरसुंदरी कदाचित आळस देणारी स्त्री असावी. आणि सगळ्यात उजव्या बाजूला आपल्याला जी आपण जी बघितली ही पत्र लिहिणारी सुरसुंदरी आहे. ती हाताने उजव्या हातामध्ये तिने काहीतरी लेखन करण्यासाठी साहित्य घेतलेले आहे आणि तिच्या हाता डाव्या हातामध्ये कागद दिसतो आहे आणि पत्र लिहिणारी सुरसुंदरी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. आता आश्चर्यचकित अजून एकदा आश्चर्यचकित व्हायला तयार राहा. हे मुख्य जगदंबा मातेचं जे मंदिर आहे तिथून बाहेर येणारं तीर्थ जे आहे ते या मकर मुखातून बाहेर येतं. या मकर मुखाची डावी बाजू तुम्हाला मी एक बाजू दाखवतो आहे. खाली मगर आहे आणि त्याच्यावरती दोघं जण स्त्री आणि पुरुष बसलेले आहेत आणि वरती सुंदर नक्षीकाम या मकर मुखावरती केलेलं आहे. या मकर मुखावरनं आपल्या लक्षात येतं की हे मंदिर किमान एक हजार वर्ष किंवा त्याच्यापेक्षा जुनं मंदिर आहे. समोरच्या बाजूने हे मकरमुख असं दिसतं. त्याची दुसरी बाजू जर आपण बघितली तर दुसरी बाजूला सुद्धा तसंच शिल्प बनवलेलं आहे. खाली मगर आहे मध आणि तिच्यावरती एक पुरुष आणि एक महिला बसलेले आहेत. असं सुंदर मकरमुख या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं.
या मकरमुखाच्या जर वरती आपण बघितलं तर थोडंसं समोरनं मी तुम्हाला दाखवतो. हे खाली मकरमुख आहे, मधल्या पट्ट्यामध्ये सुंदर नक्षीकाम केलेलं आहे आणि त्या सुंदर नक्षीकामाच्या वरती जर बघितलं तर एक सुंदर देवकोष्टक आपल्याला बघायला मिळतं. आता आपण आता हे मकरमुख बघितलं, ह्याच्या मधल्या पट्ट्यामध्ये सुंदर नक्षीकाम केलेलं आहे आणि त्याच्यावरती अजून एक आश्चर्याने थक्क करणारी मूर्ती किंवा शिल्प आपल्याला बघायला मिळतं. इथे सुंदर अशी भैरवाची मूर्ती आपल्याला बघायला मिळते. त्याच्या पा-, मूर्तीच्या गुडघ्यांच्या पाशी जर तुम्ही बघितलं तर नरमुंडांची एक माळ म्हणजे कवट्यांची एक माळ त्याच्या गळ्यामध्ये किंवा खाली पायामध्ये घातलेली आहे. हातामध्ये जर बघितलं तर हातामध्ये एक नरमुंड दिसतं आहे आणि त्रिशूळ हातामध्ये घेतलेलं आहे. असं एक भैरवाचं सुंदर शिल्प, खाली एक राक्षस पडलेला आहे आणि उजव्या आणि डाव्या बाजूला, अ, दोन शिल्प आहेत छोटी छोटी. असं सुंदर शिल्प भैरवाचं खूप चांगल्या अवस्थेमध्ये असलेलं या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. त्या देवकोष्टकाच्या वरती सुद्धा सुंदर शिखर त्याला बनवलेलं आहे आणि त्याच्यावरती असलेलं मुख्य जगदंबा मातेचं शिखर आहे, गर्भगृहाचं शिखर. उजव्या बाजूला जर बघितलं तर सभामंडपाचं शिखर आहे आणि त्याच्यावरती आपला लाडका भगवा ध्वज फडकताना आपल्याला दिसतोय. ह्या बाजूला जर बघितलं तर, अ, आपण जे आतून महालक्ष्मीचं मंदिर बघितलं होतं त्याचं शिखर इथे आहे. आता आपण मुख्य जगदंबा मातेच्या मंदिराच्या मागच्या बाजूला जाऊयात आणि मागच्या बाजूनी काय आहे अजून सुरसुंदरी आपल्याला इथे बघायच्या आहेत त्या बघूयात. आता आपण जे भैरवाचं शिल्प बघितलं त्याची मागची बाजू आपण बघत आहोत. इथे तुम्ही बघू शकता आळस देणारी सुरसुंदरी आपल्याला बघायला मिळते. त्याच्या शेजारची जर तुम्ही सु-, सुरसुंदरी बघितली, ही सुरसुंदरी बघा, तिचा चेहरा जर तुम्ही बघितला तर असं तिच्याकडे बघून आपल्याला वाटतं की परदेशी स्त्री असल्यासारखं वाटते. तिच्या डोक्यावरती एक छत्र आहे आणि तिच्या खालच्या बाजूला जर इथे तुम्ही बघितलं ना तर इथे तिचा झगा जो आहे म्हणजे तिने पाठीवर काहीतरी वस्त्र पांघरलेलं आहे. पुढच्या बाजूनी ते मोकळं दाखवलंय पण मागच्या बाजूनी तिचं वस्त्र क्लिअर कट आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. अशी शिल्प आपल्याला कुठल्याही मंदिरांमध्ये फारशी बघायला मिळत नाहीत. असं एक सुंदर सूरशिल्प, अ, सुंदरीचं शिल्प आपल्याला या ठिकाणी बघायला मिळालं. इथे जर तुम्ही बघितलं तर बासरी वाजवताना एक सुरसुंदरी आपल्याला दाखवलेली दिसते, मंदिराचा वरचा भाग. आता ही स्त्री सुरसुंदरी तुम्ही बघा, अ, ही वेणी घालताना दाखवलेली, डोक्याला केसाजवळ हात गेलेले तिचे वेणी घालणारी सुरसुंदरी आणि त्याच्या शेजारी असणाऱ्या सुरसुंदरी. म्हणजे जशा आपण खिद्रापूरच्या मंदिरावरती अनेक सुरसुंदरी बघितलेल्या होत्या तशाच अनेक सुरसुंदरी आणि सुंदर शिल्पकाम आपल्याला इथे बघायला मिळतं. आता आम्ही मंदिराच्या मुख्य जगदंबा मातेच्या मागच्या बाजूला, अ, आलेलो आहोत, मंदिराच्या मागच्या बाजूला आलेलो आहोत. इथे सुद्धा एक सुंदर शिल्प, शिल्प आपल्याला देवकोष्टकामध्ये बघायला मिळतं. या देवकोष्टकाच्या वरती सुद्धा तीन छोटी छोटी मंदिरं केलेली आहेत. मध्यभागी महादेव आणि पार्वतीचं शिल्प आहे आणि डाव्या आणि उजव्या बाजूला दोन छोटी मंदिरं केलेली आपल्याला दिसतात. आणि अतिशय सुंदर नक्षीकाम या मंदिराच्या पूर्ण चहूबाजूनी आपल्याला बाहेरच्या बाजूनी बघायला मिळतं. अनेक सुरसुंदरी, जसे मी आता तुम्हाला नावं सांगितली, आळस देणारी स्त्री, पत्र लिहिणारी स्त्री, नृत्य करणाऱ्या, वादन वाजवणाऱ्या, दर्पण सुंदरी अशा अनेक प्रकारच्या सुरसुंदरी आपल्याला या मंदिराच्या चहूबाजूनी बघायला मिळतात. मी तुम्हाला प्रत्येक सुरसुंदरीचं लक्षण किंवा तिचं वर्णन सांगू शकत नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. तुम्ही फक्त बघत राहा आणि आश्चर्याने थक्क होत राहा. इतकं सुंदर नक्षीकाम आपल्याला ह्या ठिकाणी बघायला मिळतं. बोलता बोलता आम्ही मंदिराच्या ह्या बाजूला आलेलो आहोत, उजव्या बाजूला. जिथे जिथे विशेष काहीतरी बघायला मिळेल ते आम्ही तुम्हाला थांबून दाखवतो. आता तुम्ही ही सुरसुंदरी बघा, हिच्या हातामध्ये केस असलेले स्पष्ट दिसतात, म्हणजे ही वेणी घालताना स्पष्टपणे आपल्याला लक्षात येते. वेणी घालणारी सुरसुंदरी इथे आपल्याला बघायला मिळते. पुढच्या सुरसुंदरी आता आपण बघत आहोत. या सुरसुंदरी बघा, इथे एक विशेष आहे म्हणून मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो. ही समोरची सुरसुंदरी तुम्ही बघा, तिच्या हातामध्ये एक भाला घेतलेला आहे. हा तिच्या मागच्या बाजूनी, मुखवट्याच्या मागच्या बाजूनी एक भाला मागे गेलेला आहे आणि त्या भाल्याच्या वरच्या बाजूला एक नरमुंड किंवा कवटी लावलेली आपल्याला दिसते. हे विशेष शिल्प तुम्ही हे न मंदिरातले बारकावे आपण बघितले पाहिजेत. हातामध्ये भाला आहे आणि त्या भाल्याला वरती नरमुंड लावलेला आहे. असं एक सुंदर सुर सुंदरी आपल्याला इथे बघायला मिळते. तिच्या बाजूची जर बघितली तर मृदंग वाजवताना असलेली सुरसुंदरी स्पष्टपणे आपल्याला बघायला मिळते. इथे मध्ये एक शिल्प आहे जे जीर्ण झालेलं आहे आणि त्या बाजूला एक सुरसुंदरी आहे. अशा अनेक सुरसुंदरी या मंदिरामध्ये संपूर्ण बाजूने आपल्याला बघायला मिळतात. आता आपण भैरवनाथ मंदिराची बाहेरची बाजू बघत आहोत. इथे सुरसुंदरी नाहीयेत, पण सुंदर नक्षीकाम बाहेरच्या बाजूनी केलेलं आपल्याला दिसतं, जे डिजिटल डिझायनिंग सारखं नक्षीकाम आहे. आणि मधल्या पट्ट्यावरती जर तुम्ही बघितलं तर ही कीर्तिमुखाची जी पट्टी आहे, ही कीर्तिमुखाची पट्टी संपूर्ण मंदिराच्या तिन्ही दलांच्या बाहेरच्या बाजूनी केलेली आपल्याला बघायला मिळते. अतिशय सुंदर नक्षीकाम. हे कॉर्नर्स बघा तुम्ही, हे कोपरे बघा, किती सुंदर हे आकार केलेले आहेत आणि एकात एक दगड ठेवून शुष्क सांधा पद्धतीने हे सगळं बांधकाम केलेलं आपल्याला दिसतं. या मधल्या पट्ट्यामधलं सुंदर नक्षीकाम तुम्ही बघू शकता. कीर्तिमुखांची जी मालिका आहे त्याच्या खाली जे नक्षीकाम केलेलं आहे हे हे सुद्धा नक्षीकाम अतिशय सुंदर आणि सगळ्या बाजूंनी समान दिसणारं नक्षीकाम आपल्याला बघायला मिळतं. आता आपण भैरवनाथ मंदिराच्या उजव्या बाजूला आलेलो आहोत. इथून तीर्थ बाहेर येण्यासाठी असलेली जागा, गोमुख किंवा मकरमुख इथे नाहीये. ही आता सभा मंडपाची बाहेरची बाजू आहे आणि सभा मंडपानंतर प्रवेश मंडपाची उजवी बाजू आपली बघायची राहिली होती. मगाशी डावी बाजू तुम्हाला विस्तृतपणे दाखवलेली होती आणि विशद पण केलेली होती. तशीच ही उजवी बाजू आहे. तुम्ही इथे जर बघितलं तर वरच्या बाजूला सुंदर शिल्प केलेली दिसतात, विविध प्रकारची शिल्प आहेत. मधल्या पट्ट्यामध्ये पण अनेक शिल्प, वाद्य वाजवणारे, नृत्य करणारे, शिकार करणारे, शस्त्रास्त्र घेतलेले, स्त्री पुरुषांची शिल्प, अशी अनेक शिल्प या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. व्हिडिओच्या लांबीचा विचार करता मी तुम्हाला सगळं बारीकीने समजावून सांगू शकत नाही. आता आपण व्हिडिओच्या इतिश्रीकडे जाणार आहोत.
तर दर्शक हो, अहिल्यानगर जिल्ह्यामधल्या टाहाकरी नावाच्या छोट्याशा गावामध्ये आपण आलो होतो. आता या गावाची थोडीशी कथा तुम्हाला एक काही सेकंदात सांगतो. या गावाचं नाव टाहाकरी असं आहे. या टाहाकरी गावाचं नाव टाहाकरी का पडलं याची कथा तुम्हाला थोडक्यात सांगतो, काही सेकंदातच सांगतो. जेव्हा रावण सीतामातेला पळवून नेत होते त्यावेळेला या ठिकाणी असताना सीतामातेने टाहो फोडला आणि टाहो कोण करतंय, टाहो कोण करतंय म्हणून टाहो करणारी सीता म्हणून या गावाचं नाव टाहाकरी पडलेलं आहे. या टाहाकरी गावामधलं सुंदर असं जगदंबा मातेचं मंदिर आपण बघितलं. त्रिदल पद्धतीचं मंदिर आपण भैरवनाथ मंदिरानंतर कुठल्याही मंदिरामध्ये आपल्याला बघायला मिळालं नव्हतं, जे आज इथे आपल्याला त्रिदल पद्धतीचं मंदिर बघायला मिळालं. आम्ही मंदिर आतून आणि बाहेरून संपूर्णपणे तुम्हाला दाखवलेलं आहे. हे मंदिर बघून आम्ही अतिशय प्रसन्न झालो. आम्हाला खूप आनंद झाला हे मंदिर बघाय बघून. आम्हाला जसा आनंद झाला तसा तुम्हालाही आनंद झाला असेल अशी आशा करतो. आणि आपली नेहमीची विनंती तर तुम्हाला असतेच की जर आम्ही दाखवलेली प्राचीन मंदिरं तुम्हाला आवडत असतील तर कृपया प्रत्येक व्हिडिओला लाईक करत जा, एक छोटीशी कॉमेंट अवश्य करत जा. तुमच्या कॉमेंटचा आम्हाला अदृश्यपणे किंवा इनडायरेक्टली मदत होते. कॉमेंट नक्की करत जा आणि आमच्या चॅनलला जर आपण अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करा, ही आपल्याला करबद्ध विनंती आहे. चला तर मग अशाच कुठल्या तरी प्राचीन मंदिराच्या चलचित्रामध्ये पुढे भेटूयात. तोपर्यंत आपणा सर्वांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.